भारत दौऱ्यावर आलेले जपानच्या लोकप्रतिनिधी सभागृहाचे अध्यक्ष नुकागा फुकुशिरो आणि त्यांच्या शिष्टमंडळानं काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. विशेष धोरणात्मक आणि जागतिक सहकार्यासाठी भारत जपान दरम्यान सहयोगाच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण क्षेत्रांबाबत यावेळी चर्चा करण्यात आली. तसंच पारंपरिक उत्पादन प्रक्रिया आणि सेमिकंडक्टर्स, विद्युत वाहनं, हरित आणि स्वच्छ ऊर्जा यासारख्या आधुनिक क्षेत्रातही सहकार्य बळकट करण्याबाबत विचारविनिमय या बैठकीत करण्यात आला. महत्त्वाकांक्षी मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या यशस्वी आणि कालबद्ध पूर्ततेच्या महत्त्वाकडे यावेळी लक्ष वेधण्यात आलं. व्यवसाय करण्यासाठी पूरक वातावरण आणि सुधारणा घडवून जपानकडून गुंतवणूक आणि तंत्रज्ञान घेण्याला भारत प्रोत्साहन देत आहे, याकडे पंतप्रधानांनी यावेळी लक्ष वेधलं. भारत आणि जपान यांनी नेक्स्ट जेन अर्थात नव्या पिढ्यांमधील मनुष्यबळाचे विविध व्यापार क्षेत्रात संवर्धन आणि प्रशिक्षण करण्याबाबतचा प्रस्ताव नुकागो फुकुशिरो यांनी मांडला. या प्रशिक्षणात जपानी भाषा, संस्कृती, कार्यपद्धतीच्या समावेशासह खाजगी क्षेत्रातही हे प्रशिक्षण महत्त्वाचं ठरेल या उद्देशानं त्यांनी हा प्रस्ताव मांडला. हे प्रशिक्षित मनुष्यबळ आगामी काळात दोन्ही देशांमध्ये सेतूची भूमिका बजावेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यापूर्वी या शिष्टमंडळानं उपराष्ट्रपती जगदीप धनखड, लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला आणि परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांची भेट घेतली.